नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र सूरज दारू पिऊन आलेला असतो, तेव्हा मात्र आता मानसी म्हणते की तुम्ही असं का वागलात. त्यानंतर सूरज म्हणतो तू माझ्यावर विश्वासच ठेवायला नव्हता पाहिजे. उलट तो मात्र मानसीला दोष देतो. त्यामुळे आता मानसीला दोष दिल्यामुळे इकडे त्याची बायको त्याच्यावर चिडते आणि आता मात्र सूरज तिलाही जोरात धक्का देतो. त्यामुळे आता तात्या जोरातच सूरजला ओरडतात आणि आता तू तुझं वागणं हे काय बरोबर आहे का असं म्हणून त्याला खूप बोलू लागतात. इकडे मात्र आता तेजसचा संताप होतो की ह्याच्याबरोबर मात्र आभाला जायला सांगितलं होतं, आता आभा आहे तरी कुठे, म्हणून आता तो आभाला फोन करतो आणि तेजसचा फोन बघून मात्र आभा पटकन तिच्या मित्राच्या गाडीतनं उतरते आणि तेवढ्यात मात्र तिला तिथे गायत्री बघते आणि ते बघून मात्र ती खूपच घाबरते. इकडे मात्र ती तिला घरी घेऊन येते. तेव्हा आता तेजस तिला जाब विचारतो, तू कुठे गेली होती खरं सांगता. तेव्हा ती म्हणते की दादा मी इथेच होती आणि मी बरोबर त्याला सोडलं होतं. तर तो म्हणतो माझ्या डोक्यावर हात ठेव. तेवढ्यात आता लगेचच गायत्री तिचा हात डोक्यावरनं काढून घेते आणि म्हणते माझ्या कामासाठी गेली होती ती आणि त्यासाठी तिने टेबलवर दारूची बॉटल ठेवलेली असते आणि हा सगळा प्रकार मात्र बघून घरातल्या सगळ्यांना प्रचंड आश्चर्याचा धक्का बसतो आणि सगळेजण हे काय वागते आहे मानसी या गोष्टीकडे आता मात्र त्यांचं लक्ष असतं. परंतु आता आपल्याला लवकरच भागांमध्ये बघायला मिळणार आहे की मानसी मात्र सूरजला चांगलाच धडा शिकवणार असते. त्यासाठी मात्र तिने हा प्लॅन केलेला असतो आणि आता सूरजचे खाडकन डोळे उघडावे म्हणून तिने हे सगळं केलेलं असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.